दक्षिण भारत जैन सभेची पदवीधर संघटना आहे. या संघटनेच्या वतीनं माजी मंत्री प्रकाश आवाडे यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. 16 फेब्रुवारीला पुरस्कार वितरण होणार असल्याची माहिती पदवीधर संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक ए. ए. मुडलगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. माजी मंत्री प्रकाश आवाडे हे गेल्या 5 दशकांपासून धार्मिक, शैक्षणिक, सहकार यासह विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याबद्दल स्वर्गीय वसंत भीमगोंडा पाटील कोथळीकर जीवन गौरव पुरस्कारानं आवाडे यांना गौरवण्यात येणार आहे. तर जैन साहित्यातील योगदानाबद्दल प्राचार्य श्रीधर हेरवाडे यांना डॉक्टर ए. एन. उपाध्ये जैन साहित्य निर्मिती संशोधन पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती पदवीधर संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक ए. ए. मुडलगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा पुरस्कार प्रदान 35वा वर्धापन दिन आणि स्मरणिका प्रकाशन सोहळा 16 फेब्रुवारी रोजी इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात होणार आहे. दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, माजी कुलगुरू शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर माणिकराव साळुंखे, RP Patil Sidnalkar, Sanmati बँकेचे चेअरमन सुनील पाटील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.